हॅलो आई, बोल की ग, काय करायली? अगं तुला कितींदा सांगितलं त्या काकीच्या नादी नको लागत जाऊ म्हणून, ती आहेच तशी बाई. हो ना. बरं जाऊ दे, झाला का तुझं स्वयंपाक पाणी? हां, माझा बी झाला बघ. हो, यांची वाट बघत बसले का, आज कसं काय उशीर केले की काय माहिती. अगं गेट वाजायले, आले वाटायले बघ ते. थांब मी तुला नंतर फोन लावते. हं, हो हो, घे मग जेवण पिऊन. हो हो, ठेवते ठेवते.
च्या माईला या नशिबाचा कटाळा राव या जिंदगीचा. बापाचा, भावाचा, सासऱ्याचा, बायकोचा, सगळ्याचा ताप झालाय जीवाला नुसतं. वरून लेकरं अशी गाडी यावर कोणी साथ दिलं झाले. खोल काय दरवाजा, खोल लवकर.
अहो आले आले, थांबा ना, हे माणूस बाई नुसती गडबडच करते.
खोल.
या, आलात वय?
आता आला म्हणजे काय, कोण आहे तुझ्यासमोर?
आवाज लय उशीर केला, रोज 7 वाजता येतात, 7 वाजून गेले आज.
त्या बापामुळे झाला उशीर. उशीर.
माझ्या बापानं काय केलं? आलेत वय तिथे गावात, घेऊन यायचं की मग घरी.
बाप त्या खटारा गाडी दिली की माझ्या हुंड्यामध्ये तशी. हा खटारा गाडी, तो बापाची अवकात तरी काय का, ते खटारा गाडी दिली माझ्या हुंड्यामध्ये घातली तशी गाडी. तीन तीन चार.
अहो पेट्रोल चेक करायचं होतं, पेट्रोल संपलं असेल गाडीतलं.
पेट्रोल संपला असं. 2 किलोमीटर पासून गाडी ढकल ढकल आलो, पेट्रोल संपला असं म्हणून. पेट्रोल टंकी भरलेली आहे गाडीची. गाडी खटारा, सगळं खटारा, सामान खटारा, एक गोष्ट नीट दिली नाही.
ओ काय बोलू नका माझ्या बापाच्या नावानं.
बापाच्या नावाचं काय अर्धे सामान तर हुंड्यात आले सगळे खटाराच निघले. ते कपाट घरामध्ये आणतानाच मोडलं, ते पलंग बी 15 दिवसामध्ये मोडून गेला. गाडी गाडी हा डिपेंड राहिला म्हणजे डिपेंड, इंग्लिश शब्द डिपेंड.
घ्यायचं की नवीन, कशाला हुंड्यावर डिपेंड राहिलात?
जाय आली मोठी.
बोंबलू नका माझ्या बापाच्या नावानं. माझा बाप द्यायचं मला ना तुम्हाला हेलिकॉप्टर पण दिला असता हो, पण तुमची अवकात आहे का दारासमोर हेलिकॉप्टर उभं करण्याची?
वा रे वा, टीव्ही बघू डायलॉग मारायली हेलिकॉप्टर म्हणा.
जाऊ द्या, संध्याकाळची वेळ झाली, बोलू नका.
हा हेलिकॉप्टर. राजकुमार सोबत लग्न करायचं होतं, माझ्यासोबत कशाला केलीस मग?
संध्याकाळचं केलं असतं ते पण माझ्या मेल्या नशिबी आला की तुम्ही.
हा जायचं की मग, जाय आता, जाय आता जाय, मी हो म्हणतो तुला, आता जाय, सोड पिछा माझा.
अहो जाऊ द्या, संध्याकाळची वेळ झाली, बोंबलू नका. उग संध्याकाळच्या वेळेला वरडू नये, सनी मागे लागती. चला हात पाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी ताट वाढते जेवायला.
नको नको, जेवायचं राहू दे पहिलं. ते एक काम कर, मला नाही गरमागरम चाय टाक.
अहो या टाइमला कोणी चहा पितं बाई?
अगं डोकं लय जड पडलं माझं, जरा चाय टाक जरा, असं पिऊ दे जरा, असं आराम करू दे.
बरं बनवते, माझं काही चाललंय.
अगं बनव की मग, तुझं काय चाललंय? मला प्यायची त्यांच्या संध्याकाळची ही
हो ना, बनवायले ना. असं बी या घरात माझं कोणी काय ऐकतच नाही ना. चाललंय, थांबा दम पडू द्या, बनवते. राहिलं मग विसरायचं. अहो चहा कोणती, गोरी चहा बनवू की काळी चहा बनवू?
काळी बनव.
काळी बनवू हे? बरं.
आओ, चहामध्ये अद्रक टाकू का?
टाक जराशी, जराशी टाके, जास्त टाकू नको बरं, ते तिखट मारते नंतर मग तिच्या.
हो, बरं. आओ, ते थोडासा चहा मसाला टाकू का?
टाक जरासं.
बर. आहो, पत्ती ते तुम्ही काल आणलेली टाकू का? ती लई चांगली आहे म्हणून.
अगे कालची टाक, उद्याची टाक, परवाची टाक, काय टाकायचं टाक, पण आण लवकर चहा.
अगं बाई, उद्याची पत्ती असते का?
कालची.
बरं बरं, करते करते. अरे देवा, आहो 2 मिनिट थांबा, बाहेरून तुळशीचे पानं घेऊन येते, त्याच्यानं चहा लय कडक होत आहे बघा.
मला तू एक काम कर, तू ना जिरे टाक, मोहरी टाक, लसण टाक, कांदा टाक, सगळं टाक आणि फोडणीच दे त्या चहाला, नकोच किरकिरी.
बरं, तशी बनवते.
ए देवा, सगळे दगड भेटले रे येडे माणसं मायला यांच्या.
आओ, वरडू नका. चहामध्ये साखर किती चमचे टाकू?
नको, तू चहाच बनवू नको, मी बनवतो चहा. नको नको तू करू नको, मी करतो, मी मध्ये पितो.
बनवते बनवते, बसा बसा बसा.
नको, तुमच्या नादी लागण्यापेक्षा मीच केलं बरं.
अहो, तुम्ही हात पाय धुवून घ्या, मी बनवते बनवते, थांबा थांबा, बनवते. या टाइमला कोणी चहा पितं का? मला तर या माणसाचं काही कळतच नाही बाई. या टाइमला कशी चहा करावी? किती उशीर झालाय. मला तर ना काही कळतच नाही. कोण्या बाईने हे प्रथा काढली न काय माहिती, नवरा येण्याच्या आधी जेवण करू नये म्हणे. त्यांचे नवरे येत असतील लवकर, माझा नवरा येत नाही ना लवकर. आम्ही काय उपाशीच मरावं का काय? यांना ना आता उद्यापासून मी तर सांगून टाकणार, तुम्ही लवकर यायचं असेल तर या बाप्पा, नाही तर मी माझी मला जेवण करून घेणार आहे. एवढा वेळ कोण उपाशी मरावं? दिवसभर कामं करावं लागतात आम्हाला, यांचं काय? जाऊ दे, पटकन चहा करते आणि देते त्यांना नेऊन. अहो, धुतले का हातपाय? आणायला बघा चहा मी.
आण आण, घेऊन ये.
झक माराई शादी बनाई जीवाला त्रास.
पाणी बिणी काय द्यायचं का?
नको, पाणी पिलं मी बाटलीमध्ये इथं.
तुमच्यासाठी बनवली बघा आता चहा, प्या गरम गरम.
हम्म.
कशी झाली?
हम्म. हम्म. मस्त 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 झाली. हा, चला, शेवट गोड झाला.
चला, मस्त झाली ना चहा?
हम्म.
द्या मग 20,000 रुपये.
काय?
20,000 रुपये.
चहाचे 20,000 रुपये?
अहो, चहाचे 20,000 रुपये नाही, ते ना शेजारच्या गल्लीमध्ये ना साड्यांचा सेल लागलाय बघा. बनारसी साडी फक्त 2000 रुपयाला आहे. मग मी विचार केला, एकदा 10 साड्या घेऊन जाऊ, किती स्वस्तामध्ये भेटायलेत ना, या तुमचा बी फायदा. <laughs> लय छान साड्या आहेत, सगळ्या बायकांनी घेतल्या.
हा? यामध्ये माझा काय फायदा काय? हा, माझ्या खिशातून तर 20,000 रुपये चाललेच की, फायदा तर तुझा आहे. 10 साड्या म्हणा, आणि 10 साड्या एकदा कोणी घेते का वय?
अहो, ते स्वस्तात भेटायलात ना म्हणून घ्यायला लागले. असे यापूर्वी कधी घेतल्या का मी? उगी लावून देतात, तुमचेच पैसे वाचवा म्हणून मी अशी करते आणि तुम्ही वरडत राहता.
वा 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 वा, काय म्हणजे पैसे वाचवलीस तू. हा, जहर बी स्वस्तातच भेटते. घेऊन येऊ का जहर? पितीस का? आणू का?
आता झालं तुमचं सुरू. तुम्हाला मी प्रेमानं सांगायला लागले, पण तुमचं तसं नाही ना, तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीला वाकडच घेता बघा.
वाकडच घेता.
अहो, आता बघा ना, तुम्हीच बघा, हे बघा, संक्रांतीचा महिना सुरू आहे, मग बायकांच्या घरी जावं लागतं, त्या आपल्या घरी येतात, मग चांगल्या साड्या लागतात की नाही? माझ्या सगळ्या साड्या नुसत्या जुन्या झाल्या, त्याच त्या त्याच त्या साड्या घालून नुसता कंटाळा आलाय हो.
कंटाळा आला. बरं झालं नवऱ्याचा कंटाळा आला नाही तुला.
आलाय की, नवऱ्याचा बी कंटाळा आलाय, पण करणार काय, बदलू शकत नाही ना.
नाही नाही, बदल बदल. आजकाल बायका नवरे पण बदलायलेत, काही नाही त्यात, कोणी बदलायले नवरे. बदल बाई.
अहो, आवाज का करायला तुम्ही? अहो, गल्लीतल्या बायकांसमोर ना मी लय बडाया मारल्यात बघा. माझा नवरा मी म्हणेल तेव्हा मला ती गोष्ट घेऊन देतो, असं करतो तसं करतो, आणि तुम्ही तर असं करायला लागलात. द्या की बरं घेऊन. अहो, तुमचंच नाक मोठं होतंय गल्लीमध्ये, बायका म्हणतात बघा तिच्या नवऱ्याने तिला 20,000 रुपये दिले.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. मला नाक मोठं करायचं नाही, काय नाही. आली मोठी नाक मोठं वाडी. इथं 2 महिन्यापासून बनीला छद्र पडले, डबीला छद्र पडले, त्याचं काही नाही का? हा? हा, तिथं होऊन झाले नाक मोठं, ते दिसलं झाले धुणं धुतांनी सांगायला.
अहो, ते लोकांना थोडं दिसतंय, झाकून असते ना ते.
हो, वा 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 वा.
आमच्या साड्या दिसतात बायकांना.
म्हणजे आमच्यासाठी 100 रुपयाची हे नाही आणि हिला 20,000च्या साड्या म्हण.
मग घ्या की मग, तुम्हाला कुठं नको म्हणलं मी?
संसाराचं ग, संसार करावा लागते चांगला.
काय हो, अहो गल्लीतल्या सगळ्या बायकांनी माझ्या साड्या बघलेल्या आहेत हो. द्या की बरं घेऊन, सगळ्या साड्या जुन्या झाल्या.
<laughs> एक काम कर, इकडे ये, बस इथं माझ्याजवळ बस. हा?
देता?
बस बस, जवळ बस.
हा.
आपण ना एक काम करू, तुझ्या साड्या सगळ्या गल्लीतल्या लोकांनी बघितल्यात ना?
हम्म.
बघितल्यात ना?
हो ना, हो ना.
त्या जुन्या झाल्या ना सगळ्या, असं तुला वाटायला ना?
हो ना.
आपण एक काम करू, आपण हे गल्लीच बदलून जाऊ.
हा. हो.